शुक्रवारी रात्री जमावाने नागपूर गेट पोलीस स्टेशनवर हल्लाबोल करून त्यानंतर पोलिसांवर दगडफेक केली. या प्रकरणी आतापर्यंत 18 दंगलखोरांना पोलिसांनी अटक केली असून या दगडफेकीत 22 अधिकारी अंमलदार जखमी झाल्याचे पुढे आले आहे. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी व जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी वेळेत घटनास्थळावर पोहोचून स्ट्रॉंग पोलिसिंग दाखवत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. पोलीस वेळीच सावध झाली नसती तर हल्लेखोरांचा पोलीस स्टेशन जाळण्यासाठी डाव असतात, ही बाब आता पोलीस तपासात पुढे आली आहे. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथील दासवा देवी मंदिराचे महंत यती नरसिंहानंद सरस्वती यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची एक विशिष्ट धर्मीय जमावाची मागणी होती. त्यांच्यावर FIR दाखल करणे सुरू असताना विशिष्ट धर्मीय जमावाने शुक्रवारी रात्री 10च्या सुमारास नागपूर गेट ठाण्यावर तुफान दगडफेक केली. या प्रकरणी 26 न्याय आरोपीसह 1000 ते 1200 जणांविरुद्ध दंगल, खुनाचा प्रयत्न, शासकीय कामात अडथळा व सार्वजनिक मालमत्तेचे विद्रुपीकरण संदर्भात गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी आतापर्यंत 18 आरोपीसह अटक करण्यात आली आहे. रविवारी सुद्धा घटनास्थळावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. शनिवारची रात्र सुद्धा पोलिसांनी डोळ्यात तेल घालून परिस्थितीवर लक्ष ठेवून काढली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी स्वतः घटनेवर लक्ष ठेवून होते.